माढा तालुक्यातील रांजणी शिवारातील उजनीच्या मुख्य कालव्यात 30 ऑक्टोबर रोजी खून करून आणून टाकल्याची घटना उघडकीस आली होती. मयत फपलावाडी तालुका बार्शी येथील असून त्याचे नाव आश्रम विठ्ठल कारंडे व 31 असल्याचे स्पष्ट झाले आहे. मयताचे वडील विठ्ठल नवनाथ करंडे व त्याचे इतर नातेवाईक यांच्याशी संपर्क करून त्यांना मयत व्यक्तीचे वर्णन सांगितले. त्यावरून त्यांनी आश्रम करंडे असल्याचे सांगितले. मयताचा भाऊ रणजित कारंडे याच्याकडे चौकशी केली असता त्याने मयत हा दारू पिऊन घरात तसेच बाहेरच्या लोकांना देखील नेहमी त्रास देत असल्याचे सांगितले. त्यामुळे त्याच्या बोलण्याची व सांगण्याच्या हालचालीवर संशय आल्याने रणजित उर्फ सौरभ विठ्ठल कारंडे वय 36, सचिन धर्मा चौधरी वय 32, सोमनाथ उर्फ श्याम मोहन तांबे वय 30, तिघेही राहणार फपळावाडी तालुका बार्शी यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे तपास केला असता त्यांनी सर्वांनी मिळून मयत व्यक्ती आश्रम विठ्ठल कारंडे याची डोकीत बार्शीजवळील कदमवस्ती येथे कडबाकुटीजवळ दाताळाने डोक्यात मारून त्यास जखमी करून गाडीतच त्याचा दोरीने गळा दाबून जीवे ठार मारले. त्याचे हातपाय दोरीने बांधून ओळख पटू नये यासाठी उजनी धरणाच्या जवळील कॅनलमध्ये दोरीला दगड बांधून पाण्यात टाकल्याचे सांगितले.